हॅलो गाईज, मी अबोली. अ, भरपूर महिला आहेत की त्या ब्युटी पार्लरमध्ये जातात. अ, कधी त्या ब्युटी पार्लरमध्ये जातात, परंतु त्यांना फेशियल आणि क्लीनअपमधला फरकच कळत नाही. खूप कन्फ्यूज असतात त्या की मी आज फेशियल करावा का क्लीनअप करा. क्लीन फेशियल करायला येतात आणि क्लीनअप करून जातात, कारण त्या कन्फ्यूज असतात. त्यांना न- नक्की आणि नेमकं माहिती नसतं की अ, मी काय करावं ते. म्हणून मी आज तुम्हाला त्या गोष्टी सांगणार आहे की क्लीनअप आणि फेशियलमधला फरक काय आहे. क्लीनअप हे आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा केलं तरी चालतं. आता क्लीनअपमध्ये फक्त वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ असतो, कालावधी असतो. क्लीनअपमध्ये मसाज कमी असतो. अं, तसेच क्लीनअप हा वीस ते पंचवीस मिनिटाचा अं, त्याच्यामध्येच क करू शकतो. आता क्लीनअपमुळे ब्लॅक अँड व्हाईटच रिमूव्ह होतं, टँक रिमूव्ह होतं, अं, तसेच क्लीनअपमध्ये एक छान असा थोडा फेअरनेस येतो. क्लीनअपमुळे चेहरा स्वच्छ दिसतो, अ, पण फेशियलचा सारखा इफेक्ट नसतो त्याला. फेशियलपेक्षा इफेक्ट त्याला कमीच असतो क्लीनअपला. क्लीनअपमध्ये क्ल cleansing, scrubbing, black and whites remove, तसेच अ, एक जेल किंवा एक एखादा पॅक, हा एवढ्याच गोष्टी त्याच्यामध्ये अ, समाविष्ट असतो. त्यानंतर पिंपल सारखे प्रॉब्लेम असतील तर त्यांनी क्लीनअप करणं गरजेचं आहे. म्हणजे ऑइली स्किन असेल तर त्यांनी क्ली क्लीनअप करू शकतात. आता स्किन ऑइली असेल तर क्लीनअप करणे गरजेचंच आहे का? तर हो. तर क्लीनअप जर स्किन ऑइली असेल किंवा पिंपल्स असेल तर सतत तो चेहरा धुवून घेणे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे पिंपल्सही कमी होतात, ऑइल बेस पण कमी होतो. क्लीनअप हे प्रा- प्रामुख्याने त्वचा निरो- निरोगी व चमकदार करते, तसेच त्वचा क्लीन होते. आता मी मैत्रिणीने तुम्हाला फेशियलचं महत्त्व सांगणार आहे. तर फेशियल हे प्रामुख्याने एकवीस दिवसातून एकदा केले जाते. आता फेशियलमुळे काय होतं? तर फेशियलमध्ये जास्त मसाज असतो, क्लिन्झिंग, स्क्रबिंग, जेल असतं, मसाज असतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला कालावधी त्याच्यामध्ये एक तास हा जाणं गरजेचंच आहे, कारण क्लीनअपमध्ये फक्त मसाज दहा ते पंधरा मिनिटाचाच क्लीनअप असतं आणि त्याच्यामध्ये जास्त क्लीनअप.